Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. वीण दोघांतीही तुटेना ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट जो आहे तो आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, आता स्वानंदीने ठरवलेलं असतं की ह्या अंशुमनचं खरं सत्य जे आहे ते पुराव्यासहित समोरसमोर आणायचं. काही जरी झालं तरी पण आपल्याला हे सत्य समोर आणायचंच. त्यासाठी आता इकडे या आपल्या स्वानंदीने निकिताला आणि आनंदलाही हाताशी धरलेलं असतं. जो काही आता शेळकेंचा वाढदिवस जो आहे तो ऑफिसमध्ये जो काही साजरा होणार असतो त्याच गोष्टीचा फायदा आपली स्वानंदी उचलून ह्या अंशुमनचं खरं सत्य ती समोर आणणार असते. इतक्या दिवस आता ह्या स्वानंदीवरती पुरावा नसल्यामुळे खूप काही आरोप हे झालेले असतात, परंतु आज खूप मोठा पुरावा जो आहे तो स्वानंदीच्या हाती लागणार असतो. आजींचा जो विश्वास आहे तो स्वानंदीवर खूप असतो, परंतु समरचा जो काही आंधळा विश्वास आहे या अंशुमनवर आणि मल्लिका काकूवर तो आता स्वानंदी पुराव्यासहित सर्वांसमोर आणणार असते. मित्रांनो, बघूयात नेमकं आता काय सत्य समोर येणार आणि हा समर जो आहे तो या अंशुमनची गचंडी कशी पकडणार, त्याची धुलाई कशा प्रकारे बघणार आणि मल्लिका कशी कोमात जाणार हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा, मध्ये स्किप करू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका. ज्यावेळेस इकडे आता ही आपली आधिरा या स्वानंदीने बोलावून घेतलेली असते आणि सुष्मिताला समोर आणून जे सर्व सत्य पुराव्यासहित स्वानंदीने या आदिरासमोर आणलेलं असतं तेव्हा आदिराच्या मनामध्ये जो काही गैरसमज झालेला असतो तो एका झटक्यात दूर झालेला असतो. डिवोर्स पेपरवरती ज्या ह्या रोहनच्या सह्या म्हणून मल्लिकाने ह्या आदिराला सांगितलेलं असतं त्या सह्या रोहनने न करता त्या सुष्मितानेच केले असल्याचं सत्य ह्या आपल्या स्वानंदीने सुष्मिताला समोर आणून आदिराला ते पटवून दिलेलं असतं, पुरावेसहित दाखवून दिलेलं असतं. तेव्हा आता आदिराचा रोहनवर विश्वास जो आहे तो बसलेला असतो आणि त्यामुळे आता आदिराच्या मनामध्ये रोहनविषयी जे काही गैरसमज निर्माण झालेले असतात ते कुठेतरी आता बाजूला झालेले असतात. वेळेस आदिराचं ह्या आपल्या रोहनवरती किती प्रेम आहे हे सुद्धा सर्व या आपल्या आधिराने स्वानंदीसमोर जेव्हा दाखवलेलं असतं तेव्हा ह्या स्वानंदीच्या डोळ्यातून खळखळ पाणी आलेलं असतं. कारण मित्रांनो, शेवटी आधिरा आणि रोहन हे दोघे एकमेकांवर खूप जीवापाड प्रेम करत असतात, परंतु आता इकडे मल्लिका आणि मंदाकिनीने हे जे काही पाऊल उचललेलं असतं त्यामुळे दोघांमध्ये जो काही दुरावा निर्माण झालेला असतो तो आता कुठेतरी थोडासा मिटलेला असतो. सुष्मिता जी आहे तिने सुद्धा आता ह्या समरसमोर प्रत्यक्ष मी सर्व हे आईच्या सांगण्यावरून केलं, परंतु इथून पुढे मी आईच्या सांगण्यावरून काहीच करणार नाही हे सुद्धा समरला सर्व सांगितलेलं असतं. आणि सुष्मिताने ह्या समरला तुमची मल्लिका काकूची आहे ती माझ्या मॉमला पैसे देते आणि त्यामुळे मॉम हे सर्व करत असल्याचं सुद्धा सत्य जेव्हा सुष्मिताने समरला सांगितलेलं असतं त्याच क्षणी समरच्या पायाखालची जमीन सरकलेली असते.
आता समर हा थोडासा विचार करू लागतो की फक्त काकूमुळे काकूमुळे आज माझ्या आदिराला एवढ्या त्रासाला सामोरं जावं लागलं. काकूने जर हे पाऊल उचललं नसतं, स्वानंदीच्या आईंना पैसे दिले नसते तर माझ्या आदिराला एवढा त्रास सहनच करावा लागला नसता, असं पण समर आता आपल्या मनाशी बोलत असतो. इकडे असं बघायला मिळतं की आता जेव्हा आता ही मल्लिका आणि अर्पिता तिथे आलेले असतात तेव्हा आदिराने आपल्या आईला प्रत्यक्षपणे सांगितलेलं असतं की हे बघ मॉम, माझ्या रोहनचं यामध्ये काही दोष नाही आहे, जे काही केलेलं आहे त्याच्या आईने केलेलं आहे, सुष्मिताच्या खोट्या सह्या घेतलेल्या आहे आणि त्यांनी ते डिवोर्स पेपर पाठवलेले आहे. त्यामुळे आई, माझं रोहनवर तितकंच प्रेम आहे, मी रोहनशिवाय जगू शकतच नाही, हे सुद्धा अगदी ठणकावून आपल्या आदिराने मल्लिकाला सांगितलेलं असतं. त्यामुळे आता मल्लिकाची बोलती तिथेच बंद झालेली असते. इकडे आता असं बघायला मिळतं की इकडे ही स्वानंदी जेव्हा ह्या आदिराच्या मनामध्ये जे काही गैरसमज होते ते मिटवून आता ती आपल्या ह्या आनंदला आणि निकिताला भेटण्यासाठी गेलेली असते. तेव्हा आता हा आनंद जो आहे, आनंद सांगतो की हे बघ स्वानंदी, आता आपल्याला सर्व सत्य समोर आणायचं आहे, कारण अंशुमनच्या लॅपटॉपमध्ये जो काही व्हिडिओ आहे तो तसाच आहे. हे सर्व आनंदने आपल्या स्वानंदीला सांगितलेलं असतं आणि ते तिघे इकडे ऑफिसकडे निघालेले असतात. खरोखर ह्या खूप मोठ्या पुराव्यामुळेच आता ह्या अंशुमनचं खरं सत्य जे आहे ते समोर येणार असतं, कारण आता अंशुमनच्या पापाचा घडा जो आहे तो भरलेला असतो. मित्रांनो, आता ही सुष्मिता जी आहे जी या आदिराला भेटून घरी आलेली असते तेव्हा आता इकडे तिला आदिराने ज्या काही कानाखाली मारलेले असतात त्याचं तिला खूप गिल्टी वाटत असतं आणि ती आपल्या मनाशी बोलत असते की हे सर्व फक्त मॉममुळे झालं, मी जर मॉमचं ऐकलं नसतं तर काही होत नव्हतं, असं पण इकडे ही सुष्मिता आपल्या मनाशी बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये बाबा जे आहे बाबा तिथे आलेले असतात. आता बाबा जेव्हा तिथे येतात तेव्हा बाबांना सुद्धा हे सुष्मिताचं वागणं अजिबात आवडलेलं नसतं. बाबा बोलतात की अगं तुझी आई तर एकदम मूर्ख आणि मतलबी बाई आहे, परंतु तुझी अजून कुठेतरी आता सुरुवात झालेली आहे आणि चक्क तू आईचं ऐकून हे करायला निघालीस, अगं जेलमध्ये जाशील, जेलमध्ये, अशी वागू नको प्लीज, त्या आईचं मूर्ख बाईचं ऐकू नको काही, असं बाबा ह्या सुष्मिताला जेव्हा बोलत असतात तेवढ्यामध्ये आता मंदाकिनी साईडला बसलेली असते. बाबा तिथून खूप चिडून निघून गेलेले असतात आणि जेव्हा आता ही मंदाकिनी ह्या सुष्मिताशी बोलायला जाते तेव्हा सुष्मिता डायरेक्टली आपल्या आईला बोलते की आई, मला तुझ्याशी तर बोलायचीच इच्छा नाही आहे, बघ तुझ्यामुळे आज मला काय काय ऐकावं लागलं, इथून पुढे मी तुझ्या या राड्यात पडणारच नाही, तू तुझं काय करायचं ते कर आई, असं स्पष्ट शब्दामध्ये सुष्मिताने सुद्धा आपल्या आईला ठणकावून सांगितलेलं असतं. त्यामुळे आता इकडे ही मंदाकिनी ती आहे ती खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. त्याच वेळेस मित्रांनो, आता या स्वानंदीने इकडे ह्या अंशुमनच्या ऑफिसमध्ये जो काही पुरावा असतो तो पुरावा तिने मिळवलेला असतो, कारण आता ही निकिता जी आहे ती दरवाजात उभी असते आणि तेव्हा हा अंशुमन जरी तिथे पोहोचलेला असतो तरीसुद्धा आता स्वानंदीने खूप मोठा पुरावा मिळून तो आता पुराव्यासहित सर्व सत्य जेव्हा समरला दाखवलेलं असतं आणि एकाच क्षणामध्ये पूर्ण अंशुमनची, मल्लिकाची आणि अर्पिताची बाजू जी आहे ती सर्वांसमोर आणलेली असते. खरं सत्य सर्वांसमोर पुराव्यासहित दाखवलेलं असतं. त्याच क्षणी आता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. कारण मित्रांनो, या आपल्या श्वेताचा आणि अंशुमनचा जो काही रूममधील व्हिडिओ असतो तो व्हिडिओ आपल्या स्वानंदीने लॅपटॉपमध्ये सर्वांना दाखवलेला असतो. त्यामध्ये हा अंशुमन आपल्या श्वेताशी काय घाणेरडं वागला हे सुद्धा सर्व सत्य पुराव्यासहित सर्वांसमोर आलेलं असतं. दुसरीकडे आता जेव्हा आता हा पुरावा जेव्हा ह्या समरसमोर आलेला असतो, जो काही घाणेरडं या अंशुमनचं सत्य ह्या समरसमोर आलेलं असतं ते आता समरला अजिबात देखवत नसतं. त्याच क्षणी मित्रांनो हा समर खूप चिडतो आणि समर लगेच अंशुमनवर धावून जातो आणि अंशुमनला बोलतो की लाज नाही वाटत का रे तुला थोडीशी? अरे आपल्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या मुलींबरोबर असे अशील चाळे करायला तुला थोडीशी लाज नाही वाटत का? असं जेव्हा आता हा समर या अंशुमनला बोलत असतो त्याच क्षणी मित्रांनो समर इतका काही चिडलेला असतो, कारण त्याला ह्या फालतू गोष्टी अजिबात आवडत नसतात. आणि हा समर लगेच या अंशुमनची गचांडी पकडतो आणि त्याला आता खूप खूप काही मारत असतो. आणि त्याच वेळेस ही मल्लिका आता तिथेच असते, कारण आता जो काही ह्या लॅपटॉपमध्ये श्वेताशी जे काही घाणेरडं वागणारं कृत्य जे आहे ते मल्लिकासमोर लॅपटॉपमध्ये तसंच ओपनली असतं आणि हे सर्व सत्य आता मल्लिकानेही बघितलेलं असतं. मल्लिकालाही काही बोलायला जागा शिल्लक ठेवलेली नसते, कारण आता खूप मोठा पुरावा जो आहे तो समोरसमोर या स्वानंदीने आणून दाखवलेला असतो. आता इकडे ही मल्लिका जी आहे ती अगदी कावरी बावरी झालेली असते, तिला काय करावं ते मात्र काही सुचत नसतं. परंतु शेवटी आता खूप मोठा सत्याचा पाडा जो आहे तो आज स्वानंदीने पुराव्यासहित या समरला दाखवलेला असतो. आणि त्याच क्षणी अर्पिता तर आपल्या तोंडालाच हात लावून उभी असते. इकडे आदिराही खूप टेन्शनमध्ये असते. एकीकडे तर काय माझ्या ह्या रोहनमध्ये आणि माझ्यामध्ये जो काही दुरावा निर्माण केला तो फक्त ह्या रोहनच्या आईमुळे झाला, तर इकडे तर काय तर आता हे अंशुमनचं घाणेरडं सत्य, हे सर्व सत्य आता आदिरासमोर आलेलं असतं. तिला काय करावं ते काही सुचत नसतं. क्षणी मित्रांनो आता ह्या आपल्या स्वानंदीच्या चेहऱ्यावरती थोडंसं हसू आलेलं असतं, कारण ती आज सक्सेस झालेली असते. त्यामुळे आता या स्वानंदीला थोडंफार आता बरं वाटत असतं, कारण आज आपल्यावर समर थोडाफार विश्वास ठेवायला तयार झालेला असतो. कारण इतक्या दिवस आपण ह्या समरला इतक्या वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की अहो तुम्ही प्लीज माझं ऐका की मल्लिका आणि अंशुमन जे असतात ते खूप खोटारडे वागणारे असतात, परंतु आज पुराव्यासहित आपण जे सत्य समोर आणलं आहे त्यामुळे आता कुठेतरी समरच्या मनामध्ये स्वानंदीविषयी प्रेम निर्माण व्हायला लागलेलं असतं. आणि आता ही आदिरासुद्धा आपल्या रोहनला भेटण्यासाठी निघालेली असते, कारण आता तिला रोहनशिवाय करमतच नसतं. आदिरासुद्धा आता रोहनला भेटायला निघालेली असते, ती सुद्धा स्पष्ट शब्दामध्ये सर्व काही आता ह्या रोहनला सांगणार असते. तिने ठरवलेलं असतं की काही जरी झालं तरी रोहन मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, आपण दोघे वेगळे राहू रोहन, असंही आदिराही रोहनला सांगण्यासाठी आता निर्णय घेत असते. तर मित्रांनो, बघूयात आता नेमकं पुढे काय होणार, हे सर्व पुढे आपल्याला व्हिडिओमधून बघायला मिळणारच आहे. तर चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.